हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपला टॉपिक असा आहे की जेव्हा आपण यूट्यूब live on करतो, जेव्हा आपण स्टार्टिंगला जेव्हा आपले यूट्यूब चॅनल ओपन करतो, त्या टायमाला आपण live on करतो, त्या टायमाला काय येतं की 50 सबस्क्रायबर तुमचे कंप्लीट झाल्यावर म्हणजे तुम्ही live on करू शकतात. पण मग कदाचित कसं होतं, 50 सबस्क्रायबर आपले कंप्लीट झाले तरी live on होत नसतं. तर मग त्याचा एक टायमिंग असतो, तो टायमिंग किती आहे ते आपण म्हणजे व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं का ते तर ते आणि त्याच्यानंतर सपोज टायमिंग पण कंप्लीट झाला आणि 50 सबस्क्रायबर पण कंप्लीट झालेले असतील तरीसुद्धा आपलं लाईव्ह काही टायमाला ऑन होत नसतं. तर मग त्याचं रिझन आणि या दोघी गोष्टींचं रिझन आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका आणि स्किप न करता व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल. आणि ठीक आहे, चला आपण बघूया आपल्या स्क्रीनवर. तर सुरुवातीला म्हटलं म्हणजे आपण यूट्यूबमध्ये जायचं, त्यानंतर मध्ये प्लसचं जे आयकन आहे त्याच्यावर क्लिक केलं, नंतर लाईव्हवर मी क्लिक केलेलं आहे. लाईव्हवर क्लिक केल्यावर आपल्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस येतो. याच्यात आपल्याला सांगितलं आहे की 50 सबस्क्रायबर तुमचे कंप्लीट झाल्यावर तुमचं live on होईल. आणि त्यानंतर या ठिकाणी बघू शकतात की आपण मग लर्न मोरवर क्लिक केलं. लर्न मोरवर क्लिक केल्यावर आपल्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस येतो. त्यानंतर ह्या ठिकाणी बघू शकतात 50 सबस्क्रायबर अँड 90 डेज म्हणजे 3 महिने, 3 महिन्यांनी 24 तासांनी तुमचं live on होईल अशा पद्धतीने सांगितलं आहे. तर अशा प्रकारे काही या ठिकाणी त्यांचे जे शर्त असतात तर ते त्यांनी ह्या ठिकाणी सांगितलेले आहेत की तुम्ही 90 दिवसांनी live on करू शकता. जरी तुमचे 50 सबस्क्रायबर झाले तरी तुम्ही 90 दिवसांच्या आधी हे live on करू शकत नाही असं. तर बघू शकतात. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे असं की काही नंतर आपले 93 मंथ कंप्लीट पण झाले आणि सपोज आपले 50 सबस्क्रायबर पण कंप्लीट झालेले असतील तरीसुद्धा आपल्याला काय असतं की आपल्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस येत असतो, आपला live on होत नसतं. तर या ठिकाणी घाबरण्याची काही गोष्ट नाही आहे. या ठिकाणी आपल्याला बघू शकतात सांगितलेलं आहे की तुमचं म्हणजे 24 तासांनी live on होईल. या ठिकाणी माझं का ऑन झालं हे पण मी तुम्हाला रिझन सांगते. कारण माझं हे लाईव्ह ह्यासाठी ऑन झालं का माझे 500 सबस्क्रायबर 3 महिन्याच्या आधी कंप्लीट झाले होते, त्याच्यामुळे यूट्यूबने माझं लाईव्ह या ठिकाणी ऑन करून दिलेलं आहे.
तर तुम्हाला कळलंच असेल की सपोज आपण जेव्हा यूट्यूब live on करतो त्या टायमाला आपली लाईव्ह का ऑन होत नाही किंवा हे तुम्हाला कळलं असेल की म्हणजे किती वेळाने ती लाईव्ह ऑन होते किंवा किती दिवसांनी ती लाईव्ह ऑन होते. तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. चलो बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.